इकडं पडला रामेश्वर. आपल्या इकडं रस्त्याला. त्यांच्या तिकडचा रामेश्वर. बाबा, हे बघा काय झालं.
नाही जायचं, घे जा रे हे घरात.
उडून जातील. तो बघा तिकडं पडला रस्ता, तो बघा.
तिकडं पडला राम्याच्या इकडं.
तो बघा समोर दिसतंय का? हा बघा आपल्या रस्त्याला बघा रस्त्याला.
बहुत जोर से बूंदाबारी गिर रही है और जोर से हवा आ रही है.
तिकडनं पडला.
जाला ही बघ, वाट लावून टाकले झाडांची पण. नशीब मी गाड्या इकडे आणल्या.
तुम्हाला बोललो गाडी आत ठेवा.
बाबा, ही सफाई करून काय फायदा?
हो, तिचा सफाईचा परले. इथं झारा बिरा तुटतील त्याचा काय नाही म्हणून बोलव तो तोडून टाका वरवरच्या थोडे थोडे.
बाबा, अरे ही गाडी इकडे न्यायला पाहिजे सागर. ही जांभूळ या करण.
नाही करायची, थांब ना जरा. आता काय एवढ्या पावसा का माझा जीव घालवतस का तू?
ए चला करण, ए जा रे ये.
नाही, झाड पडला अजून एक.
जा रे ये.
झाड पडला ना.
हा.
हे ते आता घरात, चल ये, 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 ये.
निस्ती झाडा पडताना अजून एक झाड पडला कुठेतरी.
ये पत्रा बित्रा उठली नाही का?
अरे नाही, पत्रा उरणार, टेन्शन घेऊ नको.
ये इकडं. पत्रा उठली झाडाचे, गाड्या धरल्या तिथं.
अरे लोकांनी आती केले त्याचा भोग येते.
आंबावर पडलं सगळं.
परून दे, परून दे, सगळं आणायला जाव, टेन्शन घेऊ नको. यो झाड तर पडला, ये बघा. गाड्या घेतल्या म्हणून मी तिथं. अरे आता कसा घेशील?
जांभूळ पाराच्या बाहेर.
नाही पराची जांभूल, इथल्या इथेच परल जांभूल.
ही लाल गाडीला दोन तीन ना तू.
अरे लाल गाडी कशी तुटल? ती जांभूल तुटाची नाही बुंदापासून, ती वर्षा फुटल, वर्षा फाट तुटतील.
चला की त्या.
ये तू, ये तू, ये ये ये.
नको, त्याच्यामध्ये नको जाऊ.
अरे तुम्ही या तुम्ही.
एवढं जोरात हवा आहे.
ती भाभी आंब करायला गेली बघ. आंबा आई जाऊ का लोणच्याला आंबा आणू पटकन?
नको, झाडं चढतंय ना.
हा.
त्यांच्याबरोबर कुठं लागता? त्यांच्याबरोबर कुठं लागता?
नको, नको.
आंबे आंबे लवकर.
बघा तरी. या, या.
कोणचं काय पिशवी उरून आली? बाबा तुटला झाड, झाड तुटला. आई आंबा पडलं, नशीब उतरवलं. रवे तू का टॉर्च पेटवले इकडे? त्याचा काय नाही. भोग आहेत भोग. अरे आंब्याच्या याच्यासाठी मराल. आंब किती पडलं, तेही किती पिशव्या भरून आणलं पटापट. आंब पडलं, आंब, ए आंब.
हो, तुमची गाडी पण सोडलं तुम्हाला पाहिजे.
अरे नाही ना, काय होणार बाय.
आंब्याची, आंब्याची.
उरू द्या सगळी पत्रा बेंचोत मरून द्या सगळे.
नाही बाप्पा, धूर आणि वादळ आलं. धूर पण आलं लय धूर. हे बघा पूर्ण काळा काळा.
इकडे अण्णा जवळ मी दाखवतो ना, इकडं मोबाईल दे. अण्णा इकडे ना, इथे आज नको टेन्शन घ्यावी ये.
हो, तो पोऱ्या आतमध्ये एकटा आहे, मला काय.
मा जाम जोरान आले पाऊस, जाम जाम म्हणजे विचारच नाही करू शकत. हवा पण तेवढीच जोराने. आंब पडलं सगळं. हे बघा, हे बघा, हे बघा, सर्व पडलं आंब, काहीच राहिलं नाही. नशीब काढलं 2 दिवसापूर्वी.